श्रावणापासून दिवाळीपर्यंत अनेक सणवार व्रतवैकल्य आपण केली आणि त्यावेळेला देवाला फुलंही आपण आवर्जून वाहिली आणि इतर रोजच्या पूजेत सुद्धा आपण देवाला फुलं वाहतोच की नाही. त्या दिवशी काय गंमत झाली, मी नातीला म्हटलं की जा खाली आपली बाग आहे तिथून छान फुलं तोडून आण. ती खाली गेली, तिने हातामध्ये अशी सगळी फुलं गोळा केली आणि ती माझ्या समोर तिने आणून ठेवली. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की अरे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फुलं कशी तोडावी, काय तोडावी हे सांगायला पाहिजे. देवालाही फुलं वाहताना आपण काही गोष्टी या लक्षात ठेवल्या पाहिजेत. ज्यावेळेला मी लहान होते की नाही त्यावेळेला आजीबरोबर मी फुलं आणायला जायची, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आजीने मला सांगितल्या. पहिली गोष्ट अशी असायची की त्या फुलं आणताना हातामध्ये काहीतरी ताट म्हणा, एखादं भांडं म्हणा, असं आणून आपण फुलं तोडली पाहिजे. फुलं तोडताना आधी प्रथम झाडाला सुद्धा नमस्कार करून क्षमा मागायची आणि मग फुलं तोडायला सुरुवात करायची. फुलं ती कशी तोडायची? जर फुलं किडकी असतील तर ती देवाला चालत नाही, म्हणजे ती तोडू नयेत. नंतर फुलांच्या कळ्या ज्या असतील त्या तोडू नयेत. एकदम फांदीच्या फांदी फुलाची तोडू नये आणि ती देवाला वाहू नये. चुरगळलेली किंवा खाली पडलेली जर फुलं असतील तर तीही देवाला वाहू नयेत. त्यामुळे झाडावरची ताजी थोडीशी उमललेली अशीच फुलं आपण देवाला वाहिली पाहिजे की जी त्या दिवशी उमलणार असतात. त्याचप्रमाणे काय सुंदर मोगऱ्याचा वास येतोय असं म्हणायचं, त्याचा वास घ्यायचा आणि ती देवाच्या ह्याच्यात ठेवायची, असं चालत नाही बरं का. देवाला आपण हुंगलेली किंवा आपण वास घेतलेली फुलंसुद्धा कधी देवाला वाहू नये. देवाला सुवासिक आणि छान रंगाची अशी छान फुलं व्हावी. जी आता नवीन प्रकारची आपण वेगवेगळे झाडं लावतो ती नुसती डेकोरेटिव्ह किंवा शोभेची झाडं असतात, त्याची फुलं देवाला शक्यतो वाहू नये. सुवासिक म्हणजे मोगरा आहे, जाई आहे, जुई आहे, जास्वंद आपल्या देवाला आवडतं, कमळ आहे, नंतर गोकर्णाची फुलं किंवा चाफ्याची, पिवळ्या चाफ्याची फुलं असतात की नाही, ही फुलं दोन्ही फुलं प्रत्येक देवाला खूप आवडतात. त्यामुळे अशी फुलंसुद्धा आपण देवाला वाहू शकतो. देवाला फुलं वाहताना सुद्धा ती मनोभावे व्हावीत. त्यावेळेला ज्यावेळेला आपण देवाला फुलं वाहतो तेव्हा फुलाचं देठाची बाजू जी असते ती देवाकडे असावी. जसं फूल किंवा फळ झाडावर येतं त्या पद्धतीनेच ते आपण देवाला व्हायचं असतं. तसंच काही काही वेळेला दे फुलामध्ये खूप कीड असते, मुंग्या झालेल्या असतात, किडे पडलेले असतात, अशी फुलं देवाला कधी व्हायची नाही. पायदळी गेलेली फुलं व्हायची नाही. म्हणजे आपण समजा फुलं आणली आहेत आणि त्यातलं एखाद दुसरं फूल खाली पडलं, त्यावर आपला चुकून पाय पडला असेल तर अशी फुलंसुद्धा कधी देवाला वाहू नयेत. त्याचप्रमाणे देवाला फुलं व्हायची आहेत म्हणून झाडाला ओरबाडून एवढी फुलं आणायची आणि देवाला व्हायची असंही नाही. प्रत्येक देवाला एक एक फूल जरी वाहिलं तरीसुद्धा चालतं. आणि पण जे फूल आपण वाहणार असतो ते भक्तिभावाने व्हायचं असतं. ज्यावेळेला आपण दुसऱ्या दिवशी देवाची पूजा करतो त्यावेळेला त्या फुलांचं निर्माल्य झालेलं असतं.
त्यामुळे ती फुलं आपण आधी काढून ठेवावी आणि मग नंतर देवाच्या पूजेला सुरुवात करावी. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला घाई घाई गडबड असते, देवाची पूजा करणं जमत नसतं, अचानक बाहेर जावं लागणार असतं. अशा वेळेला निर्माल्य देवावर तसंच ठेवू नये, ते निर्माल्य आपण काढून ठेवावं. हळदी कुंकू आपण नेहमीसारखं देवाला व्हावं आणि देवाला नमस्कार करून जरी आपण सांगितलं की आज माझी पंचोपचार पूजा जी नेहमी करतो नित्यपूजा, तशी करणं मला शक्य नाही आहे आणि नुसतं गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो, पण निर्माल्य रोजच्या रोज काढून टाकणं हे अत्यंत आवश्यक असतं. बऱ्याच वेळेला आपण बघतो की मंत्रपुष्पांजलीला फुलं आणि अक्षत दिली जाते आणि मग नंतर आपण ती देवावर वाहतो. फुलंही व्हायची असतात, टाकायची नसतात, त्यामुळे देवावरती अशी टाकू नये, ती अशी अलगद देवाच्या चरणी व्हावी. देवाला ज्या वेळेला आपण फुलं वाहतो त्यावेळेला त्याचं चेहरा किंवा त्याचं मुखदर्शन होईल अशा पद्धतीने आपण ती फुलं वाहिली पाहिजेत. ज्यावेळेला आपण फुलाची सजावट देवाभोवती करतो त्यावेळेला ती अशा पद्धतीने केली जाय पाहिजे की आपल्याला देवाचं दर्शन हे व्यवस्थित झालं पाहिजे. आता काही काही देवांना एका विशिष्ट प्रकारची फुलं जास्त आवडतात. आपल्याला माहिती की गणपती बाप्पाला लाल रंगाची फुलं आवडतात, मग जास्वंद आहे, कमळ आहे, ही फुलं आणि एक गणेश फूल म्हणून सुद्धा मिळतं बरं का, अगदी बारीक नाजूक छान लाल असतं, त्याचे वेल असतात, ती फुलं सुद्धा गणपतीला आवडतात. सरस्वती, लक्ष्मी यांना पांढरी फुलं आवडतात, त्यामुळे त्यांना मोगरा, जाई, जुई, नंतर तगारीची फुलं ही सुद्धा आपण देवीला वाहू शकतो. शंकराला पांढऱ्या रंगाची फुलं आवडतात, पिवळा चाफा आवडतो, पळसाची फुलं आवडतात, मारुतीला रुईची फुलं आवडतात. अशी प्रत्येक देवाला काही ठराविक फुलं जास्त आवडतात, पण सुगंधित फुलं, गोकर्ण, पिवळा चाफा ही फुलं मात्र आपण सगळ्या देवांना वाहू शकतो, कारण ही फुलं सगळ्या देवांना आवडत असतात. आता फुलांची माहिती घेताना कुठल्या देवाला कुठली फुलं आवडतात, ती कशी व्हावी, हे सगळी आपण माहिती घेतली. प्रत्येक गोष्ट किंवा वस्तू देवाला आपण अर्पण करतो त्यावेळेला त्यामागे काही शास्त्रीय कारण किंवा काही नियम असतात किंवा काही गोष्टी आपण पाळतो, त्या गोष्टी आपल्याला माहीत असाव्यात म्हणून हा माझा सगळा अट्टाहास. याचप्रमाणे आपण अनेक माहिती आपल्या या चॅनलमध्ये घेणार आहोत, म्हणून Aapli sanskruti by anuradha या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.